हाय, हॅलो, नमस्कार. मी नेहा हरदास, नेहा उवाच या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजचा व्लॉग आहे खूपच स्पेशल, कारण आज मी माझ्या सगळ्या फ्रेंडसोबत बघायला गेलेली आहे पंचक. माझ्या अशा काही मैत्रिणी आहेत ज्या माझ्यापेक्षा वयाने थोड्या मोठ्या असल्या तरीसुद्धा आमचं खूप छान पटतं. आम्ही एकत्र मास्टर्स केलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या साधारण आवडीनिवडी खूप सारख्या आहेत आणि मराठी मूवीज असेल तर आम्ही नक्की बघायला जातो. तर माधवीताई म्हणजे वृषालीताई, विद्याताई आणि मुग्धाताई अशा आम्ही सगळ्याजणी आलो होतो आज पंचक बघायला. आणि पंचक कसा वाटला ते आपण त्यांना पण विचारूया. तर या आहेत माझ्या मैत्रिणी. काय करताय कॉन्ट्रीब्युशन?
विचार तरी आहे तुझं माझं ब्रेसलेट सेम.
वा, कसं वाटलं पंचक?
बघू. मस्त.
आवडला?
येस, एकदम एकदम.
आणि कोणाचं काम सगळ्यात जास्त आवडलं?
मला प्रधानचं.
प्रधान म्हणजे तेजश्री प्रधानचं. तुला?
मला आदिनाथचं.
आदिनाथ. हो.
येस, आदिनाथ आणि आनंद. हा, ऍक्च्युली एनी टाइम बेस्ट आहे.
हो. त्यांचं काम थोडं कमी होतं ना, पण थोडंसं कमी वाटलं.
होतं, त्याला खूप छान न्याय दिला.
न्याय मिळाला.
इव्हन सतीश आळेकरांचं पण काम छान झालं.
हो, सतीश आळेकर म्हणजे जे काका होते ते, कारण बऱ्याच लोकांना ते माहिती नसतं.
ते काका हो.
तर अशा मराठी मूवीसुद्धा खूप छान बनतात आणि आम्ही तर बऱ्याच मूवी एकत्र बघितलेल्या आहेत. या रेग्युलरली पुण्याच्या असल्यामुळे या रेग्युलरली सगळ्या मराठी मूवी बघतात. हो ना गं?
येस.
कामं सर्वात छान झाली आहेत.
ओके. पंचकमध्ये सगळ्यात छान काम दोन कावळ्यांची वाटली असं माधवीताईचं म्हणणं आहे.
असं माझं म्हणणं आहे की जे काही ॲनिमेशन केले ते मला खूप आवडलं.
आवडलं नाही, पण खरंच छान आहे मूवी आणि श्रद्धा अंधश्रद्धेचा सगळा तो खेळ आहे आणि खरंच आपण बऱ्याच वेळेला अशा गोष्टी करतो, हो ना?
खरंच असं होतं की गोष्टी वेगळ्या कारणासाठी वेगळं काही घडत असतं आणि आपण त्याला अंधश्रद्धेचं नाव देतो.
नाव देतो.
त्याच्या मागचं रिझन नाही शोधत कधीच. चाललंय ते चालू देत म्हणून त्याच्या कधी खोलात पोचत नाही.
पोचत नाही, पण आपण केलं पाहिजे आता.
हो, पण तेच आदिनाथ कोठारेंनी ते दाखवून दिलंय मूवीमध्ये की खरोखरी तुम्ही खोलापर्यंत गेल्यावर म्हणजे नुकसान होतं त्यातनं थोडं भावनिक, नाही असं नाही, पण त्याचा उपयोग पण होतो चांगला.
कॉन्फिडन्स मुद्दा आहे पण याच्यामध्ये, हो ना? पण तरी बघ ना, म्हणजे आता आता आम्ही मूवी बघून आलो आणि आम्हाला असं खूप वाटलं की ओके, आपण हे सगळं नाही करायला पाहिजे, पण उद्या आपल्या जवळपास अशा काहीतरी गोष्टी बघू.
आपण ऑटोमॅटिकली होच म्हणतो या गोष्टींसाठी, असं अपोज नाहीच करायला जात त्या गोष्टींना की बाकीच्यांना वाईट वाटेल तर कशाला नाही म्हणा, असं होतंच थोडंसं ते.
म्हणजे थोडी मानसिकता चेंज करायची गरज आहे.
तेच तेजश्री प्रधाननी सांगितलं म्हणूनच मला तिचं काम आवडलं की तिने आहे त्या गोष्टीत तू बदल नको करू, पण त्यांना हे चूक कसं आहे हे दाखवून दे, एवढंच सांगायची भूमिका केली. ती आवडली.
बरोबर.
आणि तुला काय सांगायचं आहे? विद्याताई, तू तर काउन्सिलरच आहेस ना, म्हणजे तू
नाही नाही, काउन्सिलर असं नाही. मला आदिनाथचं काम खूप जास्ती आवडलं, कारण त्यांनी खूप मॅच्युअरली केलं पेक्षा त्यांनी तर दोन्ही भूमिका चांगल्या केल्या. एक तर ती रिसर्चरची जी त्याची होती, की जे त्याचा रोलच आहे. पण जेव्हा तेजश्री प्रधान त्याला सांगते की तू त्या पद्धतीने कर, त्यानुसारचा पण रोल आणि त्याचा ओव्हरऑल वावरच मला खूप आवडला. म्हणजे तो त्या कॅरेक्टरमध्ये फुल घुसला होता इन
हो.
अगदी अगदी खरंच.
शॉर्ट. सो हा त्याचा बेस्ट ऍक्ट होता असं मला वाटतं याच्यामध्ये.
आणि आम्ही सगळ्याच जणी इंडॉलॉजी शिकलेल्या आहोत, त्यामुळे आम्ही इंडॉलॉजिस्ट आहोत, त्याच्यामुळे आम्ही रिच्युअल्स या गोष्टी दोन्ही प्रकारे
इंडॉलॉजिस्ट आहोत.
हो,
बघितलेल्या आहेत. म्हणजे त्याचे शास्त्रोक्त उत्तरं काय आहेत ते सुद्धा आम्हाला माहिती आहे, बऱ्यापैकी माहिती आहे.
बऱ्यापैकी माहिती.
आणि आम्ही सगळ्या एका मध्यमवर्गीय व्यवस्थित मराठी कुटुंबातल्या असल्यामुळं घरांमध्ये काय गोष्टी चालतात तेही आम्हाला माहिती आहे. पण तुला काय वाटतं, अशा गोष्टी पाळल्या पाहिजेत का?
डिपेंड्स, प्रसंगानुरूप असाव्यात असं मला वाटतं. म्हणजे जो माणूस करतोय त्याच्या जर भावना त्याच्यामध्ये फार गुंतलेल्या असतील आणि तो खूप जेन्युइनली त्या करू इच्छित असेल, तर केवळ मला काहीतरी सांगायचंय म्हणून त्याला डिमोरलाइज करू नये. पटतंय नाही पटतंय, कधी रेटाव्यात गोष्टी जर त्या व्यक्तीचं भलं होत असेल तर. अदरवाईज त्याच्या आनंदासाठी, त्याच्या इमोशन्स जपण्यासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे, बरोबर.
सो सगळ्यालाच विरोध करायचा असं नाही, समोरच्याच्या भावना लक्षात घेऊन तुम्ही कधी कधी निर्णय घ्यावेत, जे आत्ताही त्यांनी केलं ना, की त्याच्या वहिनीच्या इमोशन्स कुठे आहेत आणि त्यानुसार त्याला कसा बदल करता येईल.
हा, माणूस म्हणून पण निर्णय काही घ्यायचेच पाहिजे.
सो असं आपण थोडंसं ट्रिकी, थोडंसं हँडल करून त्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्या करू शकतो.
करू शकतो.
दरवेळेला प्रत्येकाला दुखवायचं आणि विरोध करूनच त्यातून मार्ग काढायचा किंवा ताटातूट होऊ द्यायची असं काही गरज नसते.
नाही.
प्रत्येक गोष्टीला एक सोल्युशन असतं, ते आपण थोडं विचार करून नक्कीच करू शकतो.
केलं पाहिजे, बरोबर आहे. मला पंचकमध्ये एकच गोष्ट अजिबात नाही आवडली, माधुरी दीक्षितची फिल्म यार, एका तरी सीन
एक झलक तो
एक पण
मध्ये पाहिजे
बनती है,
हो ना,
होती.
एक झलक तो बनती है.
दोघांची
Right
हो ना.
एकही झलक नाही.
right right. Miss केलंय.
कुठेही गेस्ट अपिअरन्स पण चालला असता.
नेक्स्ट फिल्म मध्ये आपण हा मेसेज पोहोचवूया तिच्यापर्यंत की एक झलक तरी तुझी पाहिजे
हां, हां. तर मी अशी अपेक्षा करते की हा असा रिव्ह्यूवाला जो व्लॉग आहे तर तो खूप व्हायरल होईल आणि तो माधुरी दीक्षितपर्यंतच एक
कुठेही गेस्ट अपिअरन्स
पर्यंत पोहोचेल आणि तिच्या नेक्स्ट
दिवशी पोहोचेल.
होपफुली.
फिल्म मध्ये तिची एक झलक बघायला मिळेल, एक तरी मराठी डायलॉग बघायला मिळेल.
एक झलक आम्हाला बघायला मिळेल. बरोबर.
<laughs>
कारण प्रमोशनमध्ये तर ती खूप दिसली होती, त्यामुळं मला असं वाटलं होतं की ती
Yes yes. On screen पण
actually बहुतेक
असेल.
एखादा पाहिजे.
एखादा शॉट द्यायला पाहिजे हरकत नाही.
पाहिजे, पाहिजे, बरोबर आहे.
अर्थात पण त्याच्यात असं पार्टिसिपेट व्हायचं काही हे.
आणि मुग्धा पण आहे इकडे, तर मुग्धा तुझं काय म्हणणं आहे?
हॅलो.
हॅलो.
मला ॲक्चुअली बेसिकली हे जे पूर्वीचे रिच्युअल्स आणि आताचे काळाप्रमाणे त्याच्यात होणारे बदल, हा जो विचार मांडलाय ती कॉन्सेप्ट आवडली.
हं,
कारण ती आजच्या जनरेशनला लागू होणारी आणि आजच्या जनरेशनला आता नव्याने विचार करायला भाग पाडणारी गोष्ट आहे.
हं,
कारण पूर्वीचं सगळं चुकीचं, गरजेचं नसलेलं आणि आता त्याचा काहीच उपयोग नाही, ते विचारच खूप चुकीचे होते आणि असं सगळं कंप्लीट बॅन करण्यापेक्षा एकूणच या सगळ्या जुन्या रिच्युअल्सकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन नवीन पिढीने घेतला पाहिजे. त्यावेळच्या काळाची गरज, त्यावेळच्या मानसिकता, त्यावेळची बुद्धिमत्ता याला अनुसरून काही गोष्टी माणसाने तयार केल्या आहेत आणि त्या अनेक वर्ष टिकल्या आहेत. त्या टिकल्या आहेत याचाच अर्थ त्याच्यामागे काहीतरी तथ्य आहे. पण आजच्या काळामध्ये जसं सायन्स पुढे गेलं आहे तशा ह्या गोष्टींना एक वेगळी दिशा द्यायला पाहिजे. या सगळ्याच्या मागे मागची पिढी आणि आजची पिढी याच्यामध्ये तोच विचार मांडला गेला आहे की विश्वास महत्त्वाचा आहे. तर विश्वासाला एक म्हणजे विश्वास ही कन्सेप्ट ठेवून आजच्या पिढीने याच्यामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे किंवा एकूण या सगळ्या मृत्यूनंतरच्या शास्त्राकडे बघण्याचा काही वेगळा दृष्टिकोन डेव्हलप करता येईल का, असा विचार ह्याच्यातनं रुजू होतोय, तो मला खूप आवडला.
आणि मुग्धा, आपण ज्यावेळी इंडॉलॉजी शिकत होतो तर आपल्याला हे शिकवलं गेलं होतं की मृत्यूनंतरचं जे जग आहे त्याच्यासाठी आपल्याकडे एक वेगळ्या
वेगळी पद्धती अनुसरली जाते बरोबर, अगदी पार हडप्पा वेदकालीन संस्कृतीपासून हा विचार दिसतोय.
आहे.
सो
आणि त्या गोष्टी ज्या केल्या गेल्या तर त्याच्यामध्ये एक ह्युमन कनेक्ट असलेले विचार होते.
म्हणजे ते गेले ते आपल्यापासून डिस्कनेक्ट नाही झालेत असाच विचार आहे.
असं काही धार्मिक
कारण मागच्या मागच्या पिढ्यांचं बॅगेज घेऊन घेऊनच पुढची पिढी, त्यालाच कनेक्टिव्हिटी म्हणतात, जो आपण आजच्या DNA ही कॉन्सेप्टमध्ये पण बघतो. सो ते सगळं डोक्यात ठेवून आज काहीतरी बदल करायची नक्की गरज आहे. पण ते बदल नेमके काय केले पाहिजेत आणि कोणत्या बेसिसवर केले पाहिजेत याचा सगळ्या दृष्टिकोनातनं थोडा विचार होण्याची गरज आहे. आणि तो अशा पिक्चर्सच्या विचारातनं ट्रिगर होतो ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यासाठी मला खूप छान वाटतं की पिक्चरची मांडणी खूप छान आहे. कुठल्याच आधीच्या आणि नवीन कोणालाच न दुखावता एक छान कन्सिस्टंट मांडणी झाली आहे.
मांडणी. आणि असे खूप तुमच्या विचारांवरती काम करणाऱ्या अशा गोष्टी आणि असे सिनेमे अजून अजून यायला पाहिजेत असं मला वाटतं. याशिवाय मी अजून एक व्यक्तीचं खूप कौतुक करेन. ओव्हरऑल पिक्चर खूप छान आहे. ज्यांना कोकण आवडतं त्यांना कोकण या पिक्चरमध्ये खूप छान बघायला मिळतं. याच्यामध्ये जी एक अभिनेत्री आहे दीप्ती देवी, तिचं पहिल्यांदाच मी कॉमेडी काम बघितलं. म्हणजे तिने काहीतरी कॉमेडी अटेम्प्ट केलेलं माझ्या बघण्यामध्ये नव्हतं, तर मला ते खूप आवडलं आणि मला ती ती पण या फिल्ममध्ये खूप जास्त आवडली. आणि दुसरीकडं संपदा जोगळेकर ही खूप नॅचरली काम करणारी ॲक्ट्रेस आहे, ती फारशी दिसली नाही ह्याच्यामध्ये असं मला वाटलं. सो असं आपण अपेक्षा करूया की परत कुठली मूव्ही ज्यावेळी तिची येईल त्यावेळी आपल्याला तिचं अजून अजून काम बघायला मिळेल. तर हा होता पंचकचा रिव्ह्यू आमच्याकडून. तुम्हाला कशी वाटली ही फिल्म हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाय.